नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मागील भागामध्ये आपण वयवारी या घटकावरील काही उदाहरणांचे टाईप शिकलो होतो. तर आजच्या भागामध्येही आपल्याला वयवारी या घटकावरील उदाहरणांचे काही टाईप शिकायचे आहेत. तर वयवारी या घटकावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. navoday pariksha, scalarship pariksha, मंथन परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षांमध्ये या घटकावर एक तरी प्रश्न विचारला जातो. आजचा पहिला टाईप आहे. तर ए आणि बीच्या वयाचे गुणोत्तर 2:3 असून 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:4 होईल, तर ए चे आजचे वय काढा. तर आता या उदाहरणामध्ये आपल्याला एचं आणि बीचं काय दिलेलं आहे, वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि 5 वर्षानंतर सुद्धा त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. तर आता आपल्याला एचं आणि बीचं काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे. हे जे उदाहरण आहे ते आपण जेव्हा मेथडनी सोडवायला जातो तेव्हा आपल्याला स्टेप बाय स्टेप सोडवावं लागतं आणि हे सोडवताना आपल्याला खूप वेळ लागतो आणि ते किचकट पण आहे. त्यासाठी मी तुम्हाला हे उदाहरण एक सोप्या पद्धतीने सांगणार आहे किंवा या उदाहरण सोडवण्याची एक ट्रिक सांगणार आहे. आता ए आणि बीचं जे गुणोत्तर आहे ते 2:3 आहे आणि 3:4 आहे, म्हणजे आपल्याला दोन गुणोत्तर दिलेत. आता ह्या दोन्ही गुणोत्तरामध्ये काय एकचा फरक आहे, दोघांमध्ये काय आहे 2मध्ये आणि 1 मध्ये सुद्धा एकचाच फरक आहे आणि 4 आणि 3 मध्ये एकचाच फरक आहे. जेव्हा या गुणोत्तरामध्ये एकचा फरक असतो तेव्हा काय करायचं, जर आपल्याला जे वर्ष दिलेलं आहे 5 वर्ष दिलेलं आहे, म्हणून ह्या 5 वर्षाने आपल्याला ज्याचे वय काढायचे आहे त्या त्या गुणोत्तराला काय करायचंय, गुणायचं आहे. तर आता आपल्याला इथं एचं वय काढायला सांगितलं आहे, तर एचं गुणोत्तर किती आहे, 2 आहे. तर आपल्याला काय करायचंय, हे 2 घ्यायचे आणि ह्या 2ला 5 वर्षांनी काय करायचंय, गुणायचंय. म्हणजेच आपलं काय उत्तर आलं, 10 वर्ष. म्हणजेच एचं वय किती आलं, 10 वर्ष. अशा प्रकारे ही सोपी ट्रिक्स आहे. आता समजा तुम्हाला जर बीचं जर वय विचारलं असेल तर बीचं गुणोत्तर काय आहे, 3 आहे, म्हणून आपल्याला 5 गुणिले 3 करावं लागणार आणि हे काय झालं, बीचं 15 वर्ष झालं. बीचं वय किती, 15 वर्ष. आता ही आपण एक ट्रिक्स वापरली आहे. ही ट्रिक्स केव्हा उपयोगी पडते, जेव्हा गुणोत्तरातील फरक हा एकचा असतो तेव्हा ही उपयोगी पडते. आता टाईपचं दुसरं उदाहरण सोडू. आता हे जे उदाहरण आहे हे उदाहरण तुम्हाला होमवर्कसाठी आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला दुसऱ्या टाईपचं उदाहरण सोडवायचं आहे. तर ए व बी च्या वयाचे गुणोत्तर 2:5 आहे. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:11 होईल, तर ए चे आजचे वय किती आहे. तर मागील उदाहरणामध्ये आपल्याला गुणोत्तरामधील फरक हा एकचा होता, म्हणून आपण काय केलं, वर्षाने त्यांना गुणलं. तर आता इथे आपल्याला गुणोत्तरामधला फरक हा वेगवेगळा येणार आहे. आता 5तून 2 जर गेले तर इथं 3चा फरक आहे आणि 11तून 5 गेले तर इथं 6चा फरक आहे. म्हणून हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला या सूत्राचा वापर करावा लागणार आहे. तर वर्ष कंसामध्ये दुसऱ्या गुणोत्तरातील फरक भागिले गुणोत्तराच्या तिरप्या गुणाकारातील फरक या सूत्राचा वापर करून आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, वर्ष किती दिलेले आहे त्यांनी, तर 4 वर्ष दिलेले आहे, म्हणून हे 4 वर्ष इथं लिहून घ्यायचे. आता दुसऱ्या गुणोत्तरातील फरक म्हणजे दुसरं गुणोत्तर किती आहे, 5 11. तर 5 11 यातला फरक किती आहे, तर 6चा फरक आहे आणि भागिले इथं आपल्याला तिरपा गुणाकार करायचा ह्यांचा, 11 गुणिले 2, त्यानंतर इथं वजा 5 गुणिले 5, 22 वजा 5 5 25, 4 कंसामध्ये 6 आणि ह्या दोघांमधला फरक 3चा आहे. 25 मधून 22 गेले, 3 शिल्लक राहिले. आता इथं आपण भाग देऊ शकतो, 3 1 3, 3 दुने 6 आणि 4 1 4, 4 दुने 8. आता यांचा भागाकार किती आला आपला, 8 आला. म्हणजे हे आपण 3 ने 6 भाग दिला 2 6 आणि यांचा गुणाकार किती आला, 8 आला. आता आपल्याला एचं आजचं वय काढायचंय, म्हणून एचं आजचं गुणोत्तर किती आहे, तर 2 आहे, म्हणून आपल्याला याला 8ला काय करायचंय, 2 ने गुणायचंय, म्हणजेच 8 गुणिले 2 बरोबर 16. 16 हे काय आलं, एचं आजचं वय आलं. उदाहरण तुम्हाला होमवर्कसाठी आहे, याचं उत्तर काढून तुम्ही मला कमेंट्समध्ये टाकायचं आहे. आपल्याला तिसरा टाईप बघायचा आहे. 5 वर्षापूर्वी ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 3:1 होते. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11:5 होईल, तर ए चे आजचे वय किती? तर आपल्याला इथं 2 गुणोत्तर दिलेलं आहे, एक 5 वर्षापूर्वीचं आणि एक 5 वर्षानंतरचं तर आहेत. तर हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला मागील सूत्राचाच वापर करायचा आहे. आता यामध्ये फक्त थोडासा फरक आहे या सूत्रामध्ये. आपल्याला मागील उदाहरणामध्ये फक्त एकच वर्ष होतं, आता इथे आपल्याला 2 वर्ष आलेले आहेत, म्हणजेच एक 5 वर्षापूर्वीचं आणि एक 5 वर्षानंतरचं असे 2 गुणोत्तर दिलेले आहे, म्हणून 2 वर्षाचं आपल्याला इथं बेरीज करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या गुणोत्तरातील फरक भागिले तिरप्या गुणाकारामधील फरक. तर ट्रिक्स आहे, आपण जर ह्या मेथडनी सोडवायला जाऊ हे उदाहरणं तर आपल्याला हे सोडवता येणार नाही किंवा ते खूप मोठ्या मोठ्या स्टेपने आपल्याला सोडावं लागतात. तर ही जे सूत्र आहे हे सूत्र लक्षात ठेवून काय करायचं आहे, हे उदाहरण सोडवायचे आहेत आणि अशा पद्धतीचे उदाहरणं हे परीक्षेला येतात. तर आता आपल्याला 2 वर्ष दिलेले आहेत, म्हणजे कोणते 2 वर्ष आहेत, एक 5 वर्षापूर्वीचं आणि एक 5 वर्षानंतरचं. दुसरं गुणोत्तर आपल्याला 11:5 दिलेलं आहे, तर काय करायचं आहे, त्यांच्यातला फरक कितीचा आहे, तर 6चा फरक आहे आणि छेदामध्ये किंवा भागिले काय करायचं आहे, तिरप्या गुणाकारामधील फरक. तर तिरपा गुणाकार कसा, तर 5 गुणिले 3 वजा 11 गुणिले 1.
तर आता यांची बेरीज करून घेऊ आपण. 5 आणि 5 इथं 10 वर्ष कंसामध्ये 6 भागिले करून घेऊ 5 त्रिक 15 वजा 11 गुणिले 1 11. त्यानंतर 10 कंसामध्ये 6 भागिले 11 मधून 15 मधून 11 गेले, शिल्लक राहिले 4. आता इथे आपण भाग देऊ. इथं दोन्ही भाग जातो, बे एक बे, बे दुने 4 आणि बे त्रिक 6. त्यानंतर बे एक बे, बे पंचे 10 आणि 5 त्रिक 15. एचं आजचं वय विचारलं आहे म्हणून ए चे आजचे वय, ए चे आजचे वय बरोबर 15 गुणिले एचं आजचं वय किती आहे, तर एचं आजचं वय आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे आजचं 3:1, म्हणून एचं काय आहे 3 आहे, म्हणून इथं 3 लिहायचे आणि ह्यांचा गुणाकार करायचा. 15 त्रिक 45, 45 वर्ष हे एचं आजचं वय झालं. तर 45 वर्ष हे एचं आजचं वय झालं. का तर आपल्याला एचं गुणोत्तर काय दिलेलं आहे आजचं 3 दिलेलं आहे, म्हणजेच 3:1 आहे, तर 3 हे एचं आहे आणि 1 हे बीचं आहे. जर आपल्याला बीचं जर वय विचारलं असतं तर आपण काय केलं असतं, बीचं आजचं गुणोत्तर काय आहे 1 आहे आणि 1ला काय करायचं ह्या 15नी गुणायचं, म्हणजेच बीचं आजचं वय किती आलं असतं आपल्याला 15 आलं असतं. हे एक उदाहरण आहे आणि हे उदाहरण तुम्हाला होमवर्कसाठी आहे, याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण वयवारी या घटकावरील काही उदाहरणं ट्रिकच्या साहाय्याने शिकलो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.